जीवन शिक्षण विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव ज्ञानेश्वर मुंडेचे सैनिक स्कूल परीक्षेत घवघवीत यश. किल्ले धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असलेल्या व नावाजलेल्या गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता पाचवीचा विद्यार्थी चिरंजीव ज्ञानेश्वर ओंकेश्वर मुंडे याने सैनिक स्कूल परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले असून उत्तीर्ण होऊन त्याने गुणवत्ता यादीमध्ये येण्याचा मान मिळवला आहे. त्याला नवोदय तज्ज्ञ आदर्श शिक्षक नाथा Dhage यांनी मार्गदर्शन केले. त्याच्या या यशाबद्दल ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव प्रा ईश्वर मुंडे, प्राचार्य विजयकुमार मुंडे, उपमुख्याध्यापक अरुण समुद्रे, सहशिक्षक महादेव केदार, भारती सोनवणे, मंगल वटाणे, नाथा Dhage, हनुमंत काळे, प्रमोद कोमटवार, लिपिक पोपट कदम, नितीन सुतार, युवराज जाधव इत्यादींनी अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. जीवन शिक्षण विद्यालयाचा गुणवत्ता पॅटर्न पुन्हा एकदा यशस्वी झाला आहे. या गुणवत्ता पॅटर्नचा डंका आता बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा घुमू लागला आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र त्याचे धारूर तालुक्यामध्ये कौतुक होत असून त्याने नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये देखील तो यशस्वी झालेला आहे. तसेच scholarship परीक्षेमध्येही तो गुणवत्ता यादीमध्ये आलेला आहे. या विद्यालयामध्ये घेतले जाणाऱ्या सराव परीक्षा, शिकवणी यामुळेच मी यशस्वी झालो असल्याचे सत्कारपर मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर मुंडेने सांगितले आहे. त्याच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अवघड असणाऱ्या अशा या सैनिक स्कूल परीक्षेमध्ये त्याने यश मिळवले आहे. त्या यशामध्ये सर्वत्र शाळेतील कर्मचारी, त्याचे आईवडील, शिक्षकवृंद, पालक यांचा मोठा वाटा आहे. असाच गुणवत्ता पॅटर्न पुन्हा एकदा घुमू लागल्याने सर्वत्र शैक्षणिक क्षेत्रामध्ये चर्चा.